हे देखिए. हाँ, दिख गया, दिख गया. हो बघा, 703, रूम नंबर 703ला गेले आहे बघा. दोन दोन बॅग आहे. आगे बॅग देखो.
गेली.
703 नंबरची रूम, 703.
थांबा ना.
703.
अरे, ही दुसरी बॅग. एक मिनिट.
नाही नाही, त्याच आहे दोन्ही.
एक मिनिट.
ही एक.
हां.
हे संपर्क प्रमुख आहे मी. ॲक्च्युली इलेक्शनच्या हिशोबाने आम्ही आलो होतो इकडे फिरायला, सगळं निरीक्षण वगैरे सगळ्या काही गोष्टी.
खोला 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 ना. काढा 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 बाहेर.
हो.
घ्या ना इकडं.
थांबा, इथेच थांबा.
काढा, घ्या ना. थांबा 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 दादा, 2 मिनटं, 2 मिनटं.
येऊ राहिले अधिकारी पाठवतो.
येणार सर, लवकर येणार.
बाहेर या ना बाहेर.
हो. हो, आपल्या आपल्या या.
अधिकारी पाठवतो, येऊ राहिले.
ठीक. हो, येते येतं, या या या. हो.
अजून एक बॅग आहे.
अहो, आपल्याला चौकशी
एक कुठे?
हॅलो.
झाली.
विचारा.
या इकडे लवकर, मिळालं लवकर मिळालं, या. हो, मिळत झालं, या.
थांबा ना साहेब, थांबा 2 मिनटं, थांबा ना 2 मिनटं, थांबा ना 2 मिनटं.
विवेक सरांना बोल.
हा, आहे ना भाऊ सर.
अजून एक बॅग आहे. एक कुठे?
एक बॅग अजून.
ठीक आहे.
दोन बॅग आहे.
मग तुम्हाला इन्फॉर्मेशन कोण देतं मला माहीत नाही, पण आता पक्षाचं काम चालू आहे, काही गोष्टी तुम्ही पण समजून घ्या ना.
त्या रूममध्ये नाही.
साहेबांचं काम करतोय आम्ही. काही गोष्टी आता सगळीकडे चारी बाजूने होतात. तुम्ही आता टार्गेट मला काय टार्गेट करताय यार तुम्ही?
विषय तो नाही हो.
तुम्हाला पाहिजे तर साहेबांशी बोलणं करून देतो तुमचं, असं काही नाही. आता हे तर छोटा विषय हो. कोणी होता का, कोणी घेतल्याशिवाय होतं का इलेक्शन? मला सांगा. माझा आता फुकट आम्हाला हे होतं ना, दोन्ही बाजूने आम्ही मरतो.
अजून एक बॅग.
साईड
घ्या ना. नाही, याचं इकडे आहे. याचं इकडे.
इकडे खाली पण.
ठीक आहे. शूटिंग घेतलं सगळं रेकॉर्डिंग?
धरा आता, हातात धरा, हातात धरा, घ्या तुम्ही.
हां, ठीक आहे.
धरा हो.
नाही, असं हातात
हातात धरा, हातात.
नाही नाही, हातात नाही, हातात नाही, हातात.
नाही, असं राहू दे, असं राहू दे, हातात नका राहू दे.
चेक केली, मी चेक केली फक्त.
हां, रूमला सोडू आपण, सोडू रूम बस आता.
हां, ठीक आहे.
अजून एक बॅग आहे माझी.
कुठे
पोलिसांना कॉल करा, पोलिसांना फोन येते.
अधिकारी? अधिकारी
कोण येत आहे? लवकर बोला.
मानकरला फोन केला आहे त्यांनी, दोन एक एक पाठवलं.
काय उपयोग नाही मला, लवकर घ्या.
पुढे काय नाही ना.
अहो, काही गोष्टी आम्हाला तुम्ही सोडून देऊ शकत नाही का साहेब?
हॅलो. हो हाँ, अभी जल्दी आओ ऊपर.
तुम्ही याला फोन लावा ना,
ऊपर आओ, सातवें फ्लोर.
बोला.
आप्पाला फोन लावा, आप्पाला
हां,
मानकर दादा,
फोन लावा.
तुझ्या बोला.
लवकर पाठवा, लवकर पाठवा. भेटली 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 भेटली.
Hello sir, thank you sir. Yes sir, yes yes, mill गया sir.
Hello Appaji,
Hello sir, पैसा.
नाही ताई.
बाहेर पण काढताय आणि व्हिडिओ पण काढताय.
हो, व्हिडिओ नको, व्हिडिओ कोण काढते?
बॅग दाखवा फक्त आम्हाला.
व्हिडिओ नाही काढत ताई, बाहेर काढतो महिलांचा नाही.
नाही तर दाखवा तुम्ही, तुमचा काय विषय असेल तर त्याला काय दाखवा ना, त्यात काय बसणार आहे?
हां हां, बरं, त्यांना दाखवा. हां, ए यांना एक रूम दे वेगळी. हां बस, लेडीज माझं आता मी लेडीज चला, तुम्हाला काही चेक.
काय बोलताय?
707, 707.
बॅग दाखवा
हो, 707.
ते पथक आलेलं आहे ते त्यांना मी सांगितलं तर पक्ष लेवलला आता आम्हाला काही पदाधिकाऱ्यांचा विषय असतो, तो विषय आहे, तर ते आता ते त्यांना त्याशी बोलावं लागेल कुठेतरी.
जमा केली वाटते.
नाही, दोन तीन मुलं. तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटचे आहे
सगळे जमा केली त्यांनी.
बरं,
सर?
शासकीय डिपार्टमेंट.
शासकीय कोणता म्हणजे शासकीय डिपार्टमेंट म्हणून बोलता का त्यांच्याशी?
शासकीय शासकीय.
नाही, आत्ता कोणाशीच बोलणार नाही मी.
हां
निवडणूक FST पथक आहे आमचं पथक, फ्लाइंग स्क्वॉड भरारी पथक आहे.
हां, निवडणूक FST पथक असं म्हणतात त्याला. भरारी भरारी पथक, भरारी पथक. नंतर असेल.
Indiranagar, Indiranagar police PI sir
हां, Indiranagar police station,
हां, इंदिरानगर पोलीस स्टेशन.
Indiranagar police station कुठून आले?
येत आहे, PI sir
येत आहे साहेब, साहेब येत आहे.
इंदिरानगर.
साहेब येत आहे ना स्वतः.
साहेब येतात आता, ते PI आहे ते. हो हो हो, CPC पण बोलून घ्या.
हॅलो.
हो, एक बॅग होती तुमची, पदाधिकाऱ्यांचा विषय होता तो.
ते सध्या नाशिकला आलो आहे.
125 विधानसभा मतदारसंघामध्ये सी विजिल ॲपद्वारे आणि फोनद्वारे एक तक्रार प्राप्त होती. हॉटेल रेडिसन ब्ल्यू इथे काही प्रमाणात रक्कम असल्याबाबतची. यासाठी आमचं भरारी पथक इथे हजर झालं. भरारी पथकाने पंचनामा करून रक्कम जप्त केलेली आहे. रक्कम 1 कोटी 98 लाख इतकी रक्कम आज जमा केलेली आहे आणि ती रक्कम ट्रेजरीमध्ये आम्ही जमा करत आहोत.
मॅडम, जे जे रक्कम होती पूर्ण मोजायचं काम झालंय, पूर्ण किती
हो, 1 कोटी 98 लाख इतकी रक्कम आहे.
कोणाचे होते, काय होते?
जयंत साठे म्हणून त्यांच्या ताब्यात होती ती रक्कम. ते त्यांच्याच नावे रूम आहे आणि त्यांचीच असल्याचं त्यांनी कबूलही केलेलं आहे की रक्कम त्यांचीच आहे. नाही, आता ही रक्कम आपण ट्रेजरीत जमा करतो. त्याच्यानंतर त्यांना अपील करता येतं. त्यांच्याकडे जर व्हॅलिड रिझन असेल त्यांनी का कॅरी केलेली आहे रक्कम किंवा काय, तर त्याची जिल्हा तक्रार अध्यक्ष मॅडमकडे सुनावणी होईल आणि त्यानंतर त्याची पुढची प्रोसिजर जी आहे ती होईल. त्याचं त्यांनी बिझनेससाठी आणलेले असं कारण दिलेलं आहे, पण त्याची डिटेल इन्क्वायरी अजून झालेली नाही.
पण मॅडम, अशी माहिती मिळाली आहे का सत्ताधारी पक्षाचे नाशिकचे प्रभारी होते, त्यांच्याकडेच ही रक्कम मिळाली?
नाही. नाही, अशी काही माहिती आमच्याकडे नाही. ह्या व्यक्ती ठाण्याचे आहेत. त्यांनी जो पत्ता दिलेला आहे तो ठाण्याचा आहे आणि त्यांनी बिझनेससाठी ती जी आहे ती कॅरी केली असं तेवढं सांगितलेलं आहे.
ते कुठल्या पक्षाचे आहे मग? शिंदे गटाचे?
नाही, त्यांनी काहीच सांगितलेलं नाही कोणत्या पक्षाचे आहेत किंवा काय, असं काहीच नाही.
याबाबत पोलिसात काही गुन्हा वगैरे दाखल?
नाही, गुन्हा नाही. आधी रक्कम जप्त केलेली आहे, त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर होईल.
मग एवढे मोठी अमाऊंट त्यांनी कशासाठी आणली होती नाशिक?
त्यांनी फक्त बिझनेस असं सांगितलेलं आहे. त्याची डिटेल इन्क्वायरी होणं बाकी आहे. बाकी हे नाही सांगितलेलं काही.
आपलं नाव मॅडम?
मी सुनीता कुमावत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 125.